नमस्कार शेतकरी बंधून मी भाऊसाहेब पवार आपल्या सगळ्यांचं कृषी टेकमध्ये मनापासून स्वागत करतो शेतकरी बंधून मी आज कृषी भूषण नानासाहेब गाडीकर यांच्या घारगाव येथील द्राक्ष बागेमध्ये आहे शेतकरी बंधून गेली सतत ते मे महिन्यापासून चार महिन्यापासून सतत पाऊस पडतोय आणि बुरशीजन्य रोगामुळे सगळ्या सगळीकडे थैमान घातलेलं आहे अशा परिस्थितीमध्ये सर्वत्र शेतकऱ्यांचे जवळपास साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत पानांचं नुकसान झालेलं आहे पानं राहिलेलीच नाही तर पण आज आपण कृषीभूषण नानाशेठ गाडेकर यांच्या बागेकडे पाहिले असता त्यांची पानं अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहेत पानं ऍक्टिव्ह आहेत निरोगी आहेत आणि अतिशय पानं त्यांनी हिरवीगारपणे टिकवलीत तर ही पानं कशी टिकवली याबाबत आपण नानाशेठ यांच्याकडून माहिती घेऊया नमस्कार नानाशेठ नमस्कार तुमची या बागेबाबत बागेतील पाने अतिशय आता अंतिम टप्प्यात बाग आलेली आहे साधारणत पंधरा महिन्याने छाटणी घेणार आहे पण ह्या अंतिम टप्प्यापर्यंत कशी काय टिकवली नमस्कार शेतकरी बांधनो ही द्राक्षाची बाग दिसते मामा जम्बो सिडलेस द्राक्षाची बाग आहे तर हिची एप्रिल छाटणी पंधरा मार्च दोन हजार पंचवीसला ला झालेली आहे म्हणजे आता आज दहा सप्टेंबर आहे तर पाच दिवसांनी कम्प्लीट सहा महिने होतील बाग छाटून तर ही बाग तुम्हाला अजूनही हिरवीगार दिसते आणि पानं चांगली दिसतात mm. याचं मुख्य कारण म्हणजे ह्या जमिनीमध्ये आम्ही जी खतं देतो ते सत्तर टक्के सेंद्रिय पदार्थ घालतो म्हणजे उदाहरणार्थ शेणखत गांडूळ खत संवर्धन कृषी टेकचं खत तसेच आम्ही सातत्याने केमिकलच्या स्प्रेने पानं जीर्ण होतात mm. आणि लवकर खराब होतात तर आम्ही मधूनमधून याला जैविकचे फवारे दिलेले आहे आणि जैविकचे फवारे दिल्यामुळं पानांना इजा होत नाही आणि त्याच्यामुळं पानाचं आयुष्य वाढतं तसेच आम्ही जीवामृत आणि स्लऱ्या याचा उपयोग मोठ्या प्रमाणात या बागेला केलेला आहे hmm. त्याच्यामुळं पण पानांचं आयुष्य वाढलेलं आहे तर सातत्याने नुसता केमिकल न मारता तर जीवाणू औषधाचा उपयोग जर केला तर निश्चितच तुमच्या बागेचं पानाचं आयुष्य वाढतं यात काय शंका नाही तुम्ही ह्या रेस्टिंग कला पाणी टिकवण्यासाठी बुरशीटेकची कोणती बुरशीनाशके वापरली आहेत आता केमिकल मध्ये जर सांगायचं झालं सा तर कॅप्टॉप आणि फॉस्फेरिक ऍसिड हे एक... डाउनीपॉस्ट हा डाउनी फॉस्ट डाउनीपॉस्ट सोबत कॅप्टॉप घेतले कॅपटॉप घेतले नाही बर बर आणि दुसरे जैविक मध्ये जर म्हणायचं तर ट्रायको ट्रायकोचा बॅसलीस सप्टलिस ही औषध जैविक मारलेली आहे तसेच जीवामृतचा पण मी स्प्रे दिलेला आहे त्याच्यामुळं तुम्हाला जी पानं जी टवटवीत हिरवेगार दिसतात आणि विशेषतः नुसती पानं टवटवी हिरवेगार नसून तुमची केन जी काडी आहे ती पूर्ण तयार झालेली पिकलेली काडीपर्यंत शेवटपर्यंत पिकलेली काडी मग याचं वैशिष्ट्य आहे आज पाचच दिवस कमी ह्या बागेला सहा महिने झाले छाटणीला छाटणीपासून छाटणीपासून जवळजवळ सहा महिने होत आले तरी तुमची पानं चांगली आहेत हे विषय वैशिष्ट्य आहे या बागेचं पानं तुमची निरोगी ऍक्टिव्ह राहण्यासाठी तुम्ही वृद्धी सिलिकॉन ह्या प्रोडक्टचा वापर केला आहे काय निश्चितच ज्या वेळेस आपण एप्रिल छाटणी घेतो मे महिन्यामध्ये टेम्परेचर चाळीस बेचाळीस डिग्री जातं आणि वातावरण कॉन्स्टंट राहण्यासाठी निश्चितच येतं सिलिकॉन मारलेलं आहे मधून पाऊस सुरू झाल्यानंतर ज्यावेळेस आर्षातीचा आबळ असत त्याच ट्रायकंटेनर घटक हा वृद्धी कृषी टेकचा हा पण याचा वापर केलेला आहे त्याच्यामुळे निश्चितच पानाची कार्यक्षमता वाढून पाण्याचे आयुष्य वाढलेलं आहे तुम्ही कृषी टेकचे सगळे प्रोडक्ट पाहिजे वृद्धीवर वृद्धी हा तुमचा खूप लाडका प्रोडक्ट आहे खूप तुम्ही वृद्धीचे स्प्रे अधून मधून छट विश्रांती काळात घेताय किंवा छटणी नंतर गुढीवर छटणी नंतर शेवटपर्यंत तर वृद्धी या प्रोडक्ट बाबत काय सांगताल कृषी टेकचा हा वृद्धी प्रोडक्ट खूप चांगला आहे ट्रायकंट्रेल हा घटकचे प्रॉडक्ट अनेक कंपन्यांचे पण कृषी टेकचा वृद्धी हा स्वस्त आणि क्वालिटी प्रॉडक्ट hmm. आहे आणि विशेषतः शेतकऱ्याने ह्या वर्षी किमान शंभर दिवस पाऊस झाल्यापासून सूर्यप्रकाश पडलाच नाही hmm. म्हणजे शंभर दिवस आब्रछादीत वातावरण राहिले hmm. कोणत्या hmm. झाडाला अन्न तयार करायचं असेल पानाला अन्न तयार करायचं प्रोटीन तयार करायचं असेल तर हरिद्रव्याच्या मार्फतच ते झाडात ता अन्न तयार होतं पण त्या हरिद्रव्यात झाडात पानात वेली तयार व्हायचं हो असेल तर त्याला किमान पाच तास सूर्यप्रकाश लागतो ती उणीव सातत्याने शंभर दिवस भासली कारण सूर्यप्रकाश नसल्यामुळं मग ती झीज ट्रायकंट्रल हा घटक दिल्यानंतर म्हणजे वृद्धी दिल्यानंतर ती गरज निश्चितच भागली त्याच्यामुळं आज तुम्हाला जी पानं सहा महिन्याची बाग झाली तरी ती हिरवीगार आणि चांगली दिसतात त्याचं मुख्य कारण आहे म्हणजे पावसाळी वातावरणात ज्यावेळी ढगाळ वातावरण असते त्यावेळी सूर्यप्रकाशाची कमतरता भरून काढण्याचं काम वृद्धीने के हो। केलंय बरोबर आहे आणि अशा वेळी बुरशीजन्य सुद्धा खूप प्रमाण वाढत असते अशा वेळी तुम्ही लिक्विड वगैरे वापर करताय काय निश्चितच आम्ही एकदा काडी तयार झाल्यानंतर एकशे वीस दिवसानंतर पाऊस सुरू व्हायच्या अगोदर निश्चितच आम्ही कृषी टेकचा बोर्ड वापरलेला आहे आणि त्याच्यामुळं निश्चितच रोग बागेवरती कंट्रोलमध्ये आहे आणि नुसता वरतीच वापरलं नाही तर आम्ही बोर्डोचं ड्रिंचिंग पण केलेलं आहे त्याच्यामुळे निश्चितच ही बाग तुम्हाला हिरवीगार आणि सहा महिन्याची काळी झाल्यानंतर बाग छाटून तरी तुम्हाला तजेलदार आणि हिरवीगार पानं आजही टिकून आहेत तर शेतकरी बंधू हे होते कृषीभूषण नानासाहेब गाडेकर त्यांनी गेल्या सतत चार महिन्यापासून पाऊस पडत असताना सुद्धा बागेची पाणी टिकून ठेवण्यात चांगल्या प्रकारे यश मिळवलेलं आहे त्यांनी विश्रांती काळामध्ये वृद्धी असेल सिलिकापट असेल इकोसाईड असेल झिंक असेल लिक्विड बोर्डिक्स असेल किंवा फॉस असेल या प्रोडक्टचा वापर करून पानं अतिशय चांगल्या प्रकारे टिकून ठेवण्यात यश मिळवलेलं आहे धन्यवाद नानासाहेब नमस्कार हो